Gela Hari Kunya Gaava कुणाला गोकुळात पावा ग उडतो तो डोळा.
नमस्कार बापू, आ, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय.
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो आज एक इथं नवीन एक कन्सेप्ट घेऊन आलं आहे जबरदस्त, ते तुमच्या आवडत्या ॲप्लिकेशनमध्ये, CapCut Pro ॲप्लिकेशनमध्ये. तर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला इथं स्क्रीनशॉट दाखवलेलं कुठून मिळून जाईल, टेलिग्रामवरती चॅनलवरती पिन करून आले CapCut Pro application, तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि कालच्या व्हिडिओला कॉमेंट आले त्याला बघू शकता, CapCut म्हणजे व्ही पी एन लावूनसुद्धा इथे म्हणजे नेटवर्क इश्यू येतो. तर मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. ओके, तर एंडपर्यंत व्हिडिओ बघा, न स्किप करता व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला लगेच समजून जाईल. आणि मटेरियलला आजचा पासवर्ड आहे, एंडपर्यंत बघायचा आहे. आणि हा मटेरियल तुम्हाला डाउनलोड करता येत नसेल तर आर आर फाईलमध्ये तर तुम्हाला काय करायचं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये how to download मटेरियलची लिंक दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही बघू शकता. ओके, बघितल्यानंतर काय करायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचा, कॉमेंट करायचा आहे. पहिल्यांदा आला असेल तर खतरनाक चॅनलवरती व्हिडिओ आणत असतो, त्यात बीटमार्कचा व्हिडिओ तुम्हाला दिलेला असणार आहे मित्रांनो. तर आता दहा अकरा बीट असणार आहेत आपले, अकरा बीट आपण द्यायचे आहेत. ओके, आता व्हिडिओ तुम्हाला बीट देत आहेत मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, सपोर्ट करा CapCutच्या व्हिडिओला, खतरनाक अशा प्रकारे आपण व्हिडिओ आणत असतो चॅनलवरती. ओके, तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून इथं एस फोर आलेवरती क्लिक, सॉरी इथं नाही, इथं आपण इथं बघू शकता तुम्हाला एस फोर आले इथं रिप्लेच्या आधी पुढे तुम्हाला भेटून जाईल. ओके, आणि तुम्हाला काय करायचं, तुम्हाला इथे यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकता कुठं सॉंगवरती क्लिक करून बीट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडं झूम करायचं. झूम केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला बीट द्यायचे आहेत. ओके, बीट द्यायचे तर बघू शकता जसं इथं आकडे इथे पळणार आहे, तर तुम्ही इथे बघू शकता मी आता इथं दोन सेकंदावर तर दिलेलं आहे. ओके, तर तीन सेकंदावर दिलेलं आहे, तर बघू शकता अशा प्रकारे चार सेकंदावर प्रयत्न, पाच सेकंदावर प्रयत्न, सहा से सात सेकंदावर, सात सेकंद इथं बघू शकता असे असं गडबड होते, तर तुम्ही इथं द्यायचे आहे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे दहा बीट देखील दिलेलं आहे, अकरावा बीट आपण आलेला आहे. दिल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथं सोडायचं आहे, इथं याच्यावरती क्लिक करून घ्यायचे, फोटो सेक्शनमध्ये क्लिक करायचं आहे. फोटो सेक्शनवरती क्लिक केल्यानंतर जो तुम्हाला फोटो प्रोव्हाइड केला असणार आहे, आता व्हिडिओ डिलीट डिलीट करून टाका.
व्हिडिओ डिलीट केल्यानंतर फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे फोटो झूम करा. फोटो झूम केल्यानंतर लास्टपर्यंत ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर फोटो आणखीन एकदा काय करायचं तुम्हाला, ॲ ओव्हरलेवरती क्लिक करून ॲड ओव्हरलेवरती क्लिक करा. ॲड ओव्हरलेवरती क्लिक केलं, ॲड ओव्हरलेवरती क्लिक केल्यानंतर मटेरियलच्या फोल्डरमध्ये हा पी एन जी दिला असेल, तुम्ही अदरवाईज दुसरा देखील यूज करू शकता, काय अडचण नाही. तर आता काय करायचं तुम्हाला, या जी आता बाहेरचा थोडा आवाज यायला समजून घ्या. ओके, तर काय करायचं आहे, या पी एन जीची लेंथ आहे लास्टपर्यंत ओढून घ्यायची. ओढून घेतल्यानंतर तुमच्या हिशोबाने सेट करा. आता आपल्याला फोटोवरती क्लिक करून तुमचा फोटोवर सेट करू शकता, काय अडचण नाही. इथं फोटो तुम्हाला बीटनुसार प्लिस्ट मारून द्यायचं आहे. ओके, प्लिस्ट नावाचं ऑप्शन भेटेल, तर पटापट प्लिस्ट मारून द्यायचं आहे. तर मी पटापट करून घेतो आणि इथं मी आता व्ही पी एन देखील कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता मित्रांनो, मी व्ही पी एन कनेक्ट करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला मी मगाशी बोललेलो. ओके, तर कमेंट मी मगाशी तुम्हाला स्क्रीनवर स्क्रीनवरती दावलेले आहे, ते तुम्हाला बोललेलो मी तुम्हाला एक तुम्हाला सांगणार आहे. तर ते काय सांगणार आहे, सर्वरचं बघू शकता सर्व. तर थोडं ॲड क्लोज करून घेतो मी. ॲड क्लोज केल्यानंतर तुम्हाला इथं काय करायचं आहे, तर तुम्हाला एरो दिसेल, बघू शकता, एरोवरती क्लिक करा. हा जो नावाचा तुम्हाला सर्वर आहे तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, सर्वर सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता, आता तुम्ही सर्वर सिलेक्ट केल्यानंतर CapCut Pro application मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर दोन तीन डाव क्लोज करून घ्यायचं आहे. ओके, एक दोन तीन डाव क्लोज केल्यानंतर तुम्हाला नेटवर्क इश्यू जाऊ होऊन जाईल. ओके, आणि तरी होत नसेल तर बघू शकता तुम्हाला काय करायचं आहे. तर मी ओपन करून घेतो, एकवीस आहे ते. ओपन केल्यानंतर बघू शकता तर तुम्हाला टेम्पलेट दिसेल. ओके, टेम्पलेट दिसतील तर मग तुमचं कनेक्ट झालं आहे. बघू शकता अजूनही माझं कनेक्ट झालं नाही. तर मी आणखीन काय करेन, इथं तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला टर्न ऑन करून घ्यायचं आहे, म्हणजे बंद करून घ्यायचं आहे. तर बंद केल्यानंतर तुम्हाला आणखीन एकदा चालू करून घ्यायचं आहे. ओके, तर मी इथं आणखी एकदा बघू शकतो व्ही पी एन आहे ते मी इथं हे केलेलं आहे. ओके, तर चालू केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला आणि टेलिग्रामवरती व्हिडिओ देखील आणि टेलिग्रामवरती व्हिडिओ अपलोड केले तिथं जाऊन बघा, म्हणजे त्यात मी प्रॉपर सांगितलेलं व्ही पी एन ते कसं वापरायचं आहे, न्यू व्ही पी एन आहे ते तुम्हाला दिलेलं आहे. आता मी इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करून घेतलेला आहे मित्रांनो, आणि जसं तुम्हाला इफेक्ट सांगितले जसं स्क्रीनवरती तसं तुम्ही फोटोला ॲड करून घ्यायचं. आता पहिला फोटो सोडायचा नेहमीप्रमाणे दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर कॉम्बोवरती इथंच थांबायचं आहे तुम्हाला. कॉम्बोवरती थांबल्यानंतर बघू शकता थोडं लोडिंग घेत आहेत, कारण का मला थोडं नेटवर्क इश्यू आहे. ओके, तर मी थोडं वेट करून घेतो. बघू शकता इथं हा जो होता आता इफेक्ट मी सांगणार नाही काय नाही, फक्त तुम्हाला स्क्रीनवरती जाऊ दावणार आहे. तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे, ओकेवर टच करून घ्यायचं आहे. ओकेवर टच केल्यानंतर तुम्हाला पुन्हा यायचं आहे. पुन्हा आल्यानंतर बघू शकता हा पेंड्युलम वन नावाचा आहे तो इफेक्ट दुस तिसऱ्या फोटोला ॲड करून घ्यायचा, चौथ्या फोटोला यायचं आहे. पेंड्युलम टू नावाचा जो इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला आता थोडं झूम करायचं आहे. इथं तुम्हाला झूम केल्यानंतर इफेक्ट हा इथं तुम्हाला इथे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इंच ऑप्शनमध्ये थांबायचं आहे. रॉक हँड व्हर्टिकल जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर पुढच्या दोन्ही हात दोन्ही फोटोला फक्त रॉक व्हर्टिकल लावायचा आहे. पुन्हा इथे तुम्हाला इथे आल्यानंतर ॲनिमेशनवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक करायचा. हा जो इफेक्ट आहे तुम्ही ॲड करून घ्यायचा, डन करून घ्यायचा. डन केल्यानंतर पुन्हा तुम्हाला यायचा इथं बघू शकता जो हा स्लाईडचा जो नो इफेक्ट आहे तो इथं सेट करून घ्यायचा आहे. ओके, सेट केल्यानंतर इथं ॲनिमेशनवरती क्लिक करा. पुन्हा जो हा इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. डन मारा. डन मारल्यानंतर पुन्हा इथे यायचं आहे, बघू शकता स्लाईड जो नावाचा आहे तो इफेक्ट, सॉरी इथं हा इथे इफेक्ट नाही. ओके, इफेक्ट नाही, इथं लास्टला देखील इफेक्ट आहे. ओके, हा जो नावाचा इफेक्ट तो ॲड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे मित्रांनो. त्याआधी चॅनलवरती पहिल्यांदा आला तर सबस्क्राईब करू नका. ओके, तर बघू शकतो इथं मी इफेक्ट्स नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करेन. सर्वात आधी तुम्हाला इथं इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करेन. आता तुम्हाला इथं नाईट क्लबमध्ये तुम्हाला व्हायब्रेशन इफेक्ट भेटेल. ओके, तर तुम्ही काय करायचं, सर्च करून घ्यायचं आहे, येऊन जाईल. तर डन मारा. डन मारल्यानंतर एका फोटोमध्ये ठेवायचं आहे. पुन्हा तुम्हाला इथे इथं बघू शकता, इथं तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये किंवा इथं इथं तुम्हाला लास्टला बघू शकता प्लिस्ट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, तो कुठला इफेक्ट आहे तो तो इफेक्ट मिररचं मिरर इफेक्ट आहे तो. ओके, तर तुम्ही थोडं इथं बघू शकता नेटवर्क थोडं इश्यू आलेला आहे मला. तर इथं मिरर इफेक्ट तुम्हाला इथं भेटून जाईल. तर मी इथं मिरर इफेक्ट प्लिस्टमध्ये आल्यानंतर बघू शकता, प्लिस्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला मिरर नावाचा इफेक्ट भेटेल, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला इथं तुम्हाला झिरो करून घ्यायचं आहे इथं. ओके, आणि तुम्हाला इथं बघू शकता इथं तुम्हाला इथं अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या हिशोबाने इथं वरती वगैरे खाली वगैरे सेट करून घ्यायचं आहे. ओके, एवढंच ठेवायचं आहे. थोडा आपला आणखीन वरती घेऊया म्हणजे इमेज जबरदस्त दिसून जाईल. हा एका फोटोमध्ये ठेवायचा. परत तुम्हाला थोडं यायचं आहे पुढं पुढं बघू शकता इथं तुम्हाला इथे यायचं आहे. नंतर रिप्लेस परत बॉडी इफेक्ट्स आहे. हा जो इफेक्ट आहे तुम्हाला ग्लिंग लँगवरती भेटून जाईल. ते तुम्ही इथं सेट करून घ्यायचं आहे. इथं बघू शकता तुम्हाला इथे भेटून जाईल. ओके, तर सेट करून घ्या. सेट केल्यानंतर इथं वरच ठेवायचं आहे. ठेवल्यानंतर पुन्हा यायचं तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर तो देखील तुम्हाला इथं कुठं तुम्हाला इथं यात भेटून जाईल, बघू शकता यात. ओके, ह्यात भेटून जाईल. ओके, तर तुम्ही काय करायचं इथं घ्यायचं आहे. मी ट्रेंडिंगमध्ये सध्या आता आता तुम्हाला काय करायचं, कलर जर बघू शकता एक चव्वेचाळीसच्या आसपास करून घ्यायचं आणि एका फोटोमध्ये ठेवायचा आहे, सॉरी दोन फोटोमध्ये ठेवायचा आहे. पुन्हा इथे तुम्हाला इथे खाली यायचं आहे, बघू शकता बॉडी पेसवरती क्लिक करून जो हा इफेक्ट आहे तो सेट करून घ्या. पुन्हा तुम्हाला यायचं आहे मॅकॅनिकल, मॅकॅनिकल इफेक्ट बघू शकता, मॅकॅनिकल इफेक्ट भेटेल, तुम्ही मॅकॅनिकल इफेक्ट आहे तर सेट करून घ्या. ओके, परत यायचा हा इफेक्ट आहे तो सेट करून घ्यायचा आहे, हा तुम्हाला इथं भेटून जाईल, बघू शकता इथं. ओके, तर तुम्ही सेट करून घ्यायचं, एका फोटोमध्ये ठेवायचा. पुन्हा यायचं तुम्हाला हा फोटोवरती क्लिक करून हा इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. ओके, इथं सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता. ओके, आता शेवटला दोन इफेक्ट राहिलेत, तर आपण सेट करून घेऊया. ओके, हा जो इफेक्ट आहे तो तुम्हाला दावलेला आहे. ओके, तर सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर आता शेवटला हा इफेक्ट आहे तो तुम्ही तिथं ते भेटून जाईल. ओके, तर तोच इफेक्ट असणार आहे, तो इथं सेट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायला सुरुवात करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही बाकी तुला चॅनल ते बघत राहा, तुम क्रिएटर राहतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.